अहमदनगर जिल्हा कृषी औद्योगिक सहकारी सेवा संस्थेच्या चेअरमनपदी विलास शिंदे तर व्हाईस चेअरमनपदी शिवाजी मते यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी प्रकाश नाईकवडी, सुधीर राळेभात, सीताराम वरपे, दीपक पठारे, सुदाम भुसे, भीमा भिंगारदिवे, ज्योती साबळे, रुपाली लांडगे आदी उपस्थित होते. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शुभांगी गोंड यांनी काम पाहिले. अहमदनगर जिल्हा कृषी औद्योगिक सहकारी सेवा संस्थेच्या माध्यमातून शेतकरी हिताचे निर्णय घेतले जातील. याचबरोबर केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जाण्याचे काम केले जाईल, असे यावेळी बोलताना चेअरमन विलास शिंदे म्हणाले. तर अहमदनगर जिल्हा कृषी औद्योगिक सहकारी सेवा संस्थेच्या माध्यमातून चांगले काम उभे करून जिल्ह्याचं नावलौकिक वाढवू, अशी भावना यावेळी व्हाईस चेअरमन शिवाजी मते यांनी व्यक्त केली.
या संस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीसाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. तर चेअरमन पदासाठी श्री विलास राधाजी शिंदे यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे त्यांना चेअरमन म्हणून मी घोषित करते आणि व्हाईस चेअरमन पदासाठी श्री शिवाजी गंगाधर मते यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांना व्हाईस चेअरमन म्हणून मी घोषित करते.
जिल्ह्यातील सर्व पक्षाच्या नेते मंडळींनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आमच्या सर्व संचालक मंडळांनी एक विचाराने एक मनाने आमच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमनवर विश्वास दाखवला. त्याबद्दल सर्व संचालकाचे व जिल्ह्यातील सर्व नेते मंडळीचे आम्ही आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज या ठिकाणी नगर जिल्हा खरेदी विक्री संघाच्या चेअरमन व्हाईस चेअरमनच्या निमित्तानं उपस्थित आले सर्वच संचालक मंडळ, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शुभांगी गौंड हे सर्वांचंच मी स्वागत करतो आणि सर्वांनी मला एकमताने चेअरमन पदाची संधी दिली म्हणून मी सर्वांचेच आभार मानतो. आणि इथून पुढचा कार्यकाळ हे सर्व संचालकांना धरून आणि नेत्यांच्या मार्गदर्शनाखालीच होईल आणि कुठलीही गोष्ट मनाने केली जाणार नाही. सर्व संचालकाच्याच म्हणजे चर्चेनुसार सर्वच कार्यकारभार पार पाडले जाईल, एवढं बोलून थांबतो.
विक्री संघ या संस्थेवर आम्ही ज्येष्ठ काही संचालक जवळपास 30-31 वर्षापासून या ठिकाणी कारभार करतो आणि एक आम्हाला अतिशय चांगला अनुभव आला. या जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील नेते मंडळी या जिल्ह्यातील या जिल्हा खरेदी विक्री संघाच्या या कारभारामध्ये सर्वजण या ठिकाणी एकत्र येऊन निर्णय घेतात आणि आजही या ठिकाणी सर्व नेत्यांनी या ठिकाणी आपल्या जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन कर्डिले साहेब यांच्यावर जबाबदारी सोपवली आणि ती जबाबदारी कर्डिले साहेबांनी अतिशय योग्य रीतीने पार पाडली आणि या ठिकाणी आज एक सहकारातील अनुभवी नगर तालुक्यातील या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांची चेअरमन म्हणून या ठिकाणी निवड केली आणि व्हाईस चेअरमन म्हणून नेवासा तालुक्यातील या ठिकाणी शिवाजीराव मते पाटलांची या ठिकाणी निवड केली. यांना दोघांनाही खरोखर या ठिकाणी मी या पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.